तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर आजची व्हिडिओची सुरुवात आणि आज काय स्पेशल आहे सगळ्याच ताईंना माहिती आहे. आता मला माहित नाही आवाज येतोय का नाही येत, खरं तर खरं तर कॉलर माईक आणायला पाहिजे होते, पण खरं सांगू का आज व्हिडिओ पण सोडण्यात नाही आला, एडिटिंगला टाइम मिळाला नाही.
गडबडीत विसरलो.
सकाळपासूनची जशी दाजींची धावपळ गडबड चालू होती तशीच आमची पण चालू होती, पण तरी सुद्धा बघा आज पावसाने सगळा मूड ऑफ करून टाकलाय. पावसाचं वातावरण झालंय, झिमझिम पण येते. आणि आज फायनली जसं की लाईव्ह मध्ये पण ताई विचारत होत्या की हॉटेलचं इनोग्रेशन कधी कधी आहे, तर फायनली आज आहे. तर आज आमच्या स्पेशली दाजींच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते गगनात मावत नाही, बरोबर आहे का नाही ताई? मग बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर एकदम.
आणि दाजींकडे बघून ताईचं बघा. <laughs> तर चला, आणि त्यातले त्यात तुमचे छोटे भाऊजी पण आलेले आहेत म्हणजे इनोग्रेशन साठी. तर उद्या परत पुन्हा उद्या त्यांना जायचंय पुण्यामध्ये, त्यांना काम होतं. म्हणजे पहा ना तेवढ्या एवढ्यामध्ये लगेच कसं असतंय की काय त्यांना पुण्यामध्ये लगेच काम कामासाठी पाठवावं आणि हा इव्हेंट यावा, आणि यालाच म्हणतात म्हणजे लक, हे खूप महत्वाचं आहे, खूप महत्वाचं आहे. तर मग ते पण आलेले आहेत आहेत आतमध्ये. तर पहा आलेत दाजी. आत्ता व्हिडिओची सुरुवात केली बघा, बघा आमच्या दाजींच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा. <laughs> फायनली म्हणजे लई दिवसानंतर आज दाजींना एवढं खुश बघतोय आम्ही, खरं पाहायला गेलं तर.
चार पाच महिने झाले होते त्यांना काम चाललेलं, किती
हा पाच महिन्यापासून काम चालू होतं, तर बराच वेळ झालाय बरं का, म्हणजे पाहुणे वगैरे सगळे चालू आहेत, गेस्ट वगैरे, पण व्हिडिओला सुरुवात मात्र आम्ही आत्ता केली.
आता सगळ्यात आधी एक लाखाचं झाड दाखवू.
हा तर जसं की फायनली मला हे म्हणायचं की आपला हॉटेलचा जेवढा पण टूर आहे तो एक व्हिडिओ मध्ये आपण पूर्णच्या पूर्ण देणारच आहोत, पण त्या अगोदर जेवढं होता होईल तेवढं आम्ही कव्हर करतो.
हे दाखवा,
तर हा बघा दाखव, हा
ते झाड दाखवा पहिलं पहिलं ते ते झाड त्यांना पाहिजे होतं ना सबस्क्राईब आपल्या. ठीक आहे, हे झाड नाही ते झाड,
हा दाखवते. आता आवाज येतोय नाही येतोय त्याच्यामुळे आता वातावरण असं झालंय आणि त्यातली त्यात सगळा आवाज आहे त्याच्यामुळे बघा हे.
हे गमल्या सगळं त्याच्या
तर जसं की पहा दोन तीन दिवसाच्या व्हिडिओमध्ये मी म्हणायचे काय की एक लाखाचं झाड आणि दीड लाखाचं झाड हे कुठलं असेल, तर हे ते झाड आहे.
हे
हे कितीच आहे?
त्याचं खाली पण दीड लाखाचं खाली
हे दीड लाखाचं झाड आहे पहा. तर ही एवढी मोठी, याला एकदम हेवी अशी कुंडी सुद्धा आहे, फायबर आहे ना.
त्याला आता त्याला आता आपण आहे ना मार्बल प्लॅटफॉर्म करणार आहे, मग याच्यावर बसून सेल्फी पॉईंट किंवा बसू शकतो आपण असं.
हा
हा हा हाईट तुम्ही पाहू शकता, भरपूर भरपूर अशी हाईट आहे या झाडाला.
वरपर्यंत हाईट दाखवून दे. सहा फूट सहा बारा फूट हाईट आहे.
आणि हा सहा फूट आणि बारा फूट.
आणि त्यांनी काय केलेलं आहे, त्यांनी हे पहा याला कट करून कट करून इंडिपेंडंट बनवलंय, बरोबर ना ते. मग नंतर त्या फांद्यात फोडल्यात.
हा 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 हा
नऊ वर्षापासून त्यांनी झाड सांभाळलंय.
हा मग नऊ वर्षाची तर किंमत आहे एवढी.
हा मग त्याच्यात लेबर किती गेले असेल.
मग असं तर महिना सव्वा महिन्याचे रोपटे तयार करून मग तर ते भेटते तीस आणि पन्नास रुपयाला.
खरंच खूप छान आहे.
खूप छान आहे, एक नंबर.
सेल्फी घेण्यासाठी एकदम बेस्ट.
तुम्ही घ्या, मी आलो. ते झाडावाली चालीत नाही.
हा डेकोरेशन वगैरे खूप अ, सुंदर पद्धतीने झालेलं आहे. तर अ, आता ओव्हरऑल पूर्ण हॉटेलचा व्ह्यू तर दाखवणार आहे, त्या अगोदर बघा. तर खुशी खूप आनंद या गोष्टीचा होतोय की हॉटेलचं उद्घाटन आज आहे. तर अ, त्याचबरोबर म्हणजे बऱ्याच अ, जे अ, हे आहेत काय म्हणतात कस्टमर, तर अ, ते म्हणजे थांबलेले, दोन तीन गाड्या लगेच थांबलेल्या. तर मग त्यांना दाजी म्हणले आज नाही, आता उद्यापासून नंतर तुम्ही म्हणजे अ, हे करा, आज आमचं उद्घाटन आहे म्हणून.
आणि खरं सांगू का ताईंनो, हॉटेलच्या इनो म्हणजे उद्घाटनाला येता येताना आम्हाला दोघींना उशीरच झाला, कारण घरी बुकिंगचा एवढा लोड होता, स्टाफ सगळा ऑफिसमध्ये तसाच बसलेला होता, काही मुली स्टुडिओमध्ये पॅकिंग करत होत्या आणि मग थोडंसं त्यांना हँडलिंग करायला आम्ही तिथं हँडल करायला थोडंसं थांबलो आणि नंतर चारच्या पुढं चांगले आम्हाला साडेपाच वाजले इथपर्यंत येता येता. आणि सांगायचं हे ताई की आम्हाला ताईंनो की आम्हाला यायच्या अगोदर इथे आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतील बऱ्याचशा ताई येऊन थांबलेल्या होत्या. तुमच्या दाजींचे मला फोनवर फोन, अरे तुम्ही कुठून येता, इथनं पुण्यावरनं तुम्हाला ताई भेटायला आलेले आहेत, नाशिकवरनं आलेले आहेत. आम्हाला वाटायचं तुमचे दाजी आम्हाला लवकर येण्यासाठीच म्हणजे नाही का चेष्टा करतायत आमची, केवढ्या लांबून लांबून ताई आलेल्या आहेत भेटायला. आम्हाला काय वाटत होतं की येतील भेटायला, पण फक्त आपल्या अहिल्यानगरमधल्याच आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीतील ताई आहेत त्या येऊ शकतात, कारण ते जवळ आहे आपल्या सराउंडिंगमध्ये. पण आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केलेला नव्हता की पुणे, मुंबई, नाशिक, लातूर, अकोला, आणखी काय काय नावं घेतले, हिंगोली, कुठं काय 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 कुठल्या कुठल्या गावांचे नावं घेतले माझ्या लक्षात सुद्धा नाही. इथं येऊन चारचा आपण टाईम दिला होता आपल्या कार्डवरती, तर करेक्ट तिथं चार वाजताच बरेचसे आपले सबस्क्रायबर फॅमिलीतील लोक भेटण्यासाठी येऊन थांबलेले होते ताईंनो. आणि आम्हीच दोघी पोहोचलो जवळजवळ साडेपाच वाजता. आम्हालाच दोघींना लेट झालं, कारण आम्ही विचारही नव्हता केला की एवढं लांबून लांबून ताई आम्हाला भेटायला येतील. आणि झाली एक गंमत ताईंनो दुसरी, की इथं नातेवाईक कमी आणि सबस्क्रायबर फॅमिलीतील आपल्या ज्या ताई आहेत त्या जास्त आलेल्या होत्या. आणि पाहून खरंच म्हणजे आमच्या डोळ्यांवर आमचा विश्वास बसत नव्हता की फक्त व्हिडिओ थ्रू तुमचं एवढं लगाव, एवढं प्रेम आहे की एवढं लांबून ताई भेटायला. काही ताई म्हणायच्या आम्ही नाशिकवरनं आलो, काही ताई म्हणायच्या मुंबईवरनं, काही ताई म्हणायच्या पुण्यावरनं. तर आम्हाला वाटायचं की कसं काय असं होऊ शकतं म्हणजे असं. आणि मेन मीन्स त्यांचे हजबंड म्हणजे जे दादा भाऊ आले होते ते सुद्धा त्यांना तितक्याच आपुलकीने घेऊन आलेले होते भेटण्यासाठी. कदाचित ते पण व्हिडिओ पाहत असेल किंवा काहीतरी वेगळ्याच प्रकारचे सेंटिमेंट्स असतील बाबा, त्याच्यामुळे तेवढ्या लांबून आलेले आहेत. आता जेवढे पण हे मी व्हिडिओ टाकलेत बोलताना हे सगळे सबस्क्रायबरच आहेत, यातले नातेवाईक खूप कमी आहेत, कारण सबस्क्रायबर ज्या ताई आलेल्या होत्या त्यांचेच खूप मी आपुलकीने व्हिडिओ घेतले.
तर ह्या ताईंची सुद्धा एक छान अशी मोठी नर्सरी आहे. त्यांनी खूप आग्रहाचं आमंत्रण दिलंय त्यांच्या घरी. आणि जे आपण म्हणतो ना ते एक लाखाचं दीड लाखाचं झाड ते यांच्याचकडनं आणलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुमचे दाजी तिथे ते झाडं आणायला गेले त्यावेळेस त्यांनी तुमच्या दाजींना ओळखलं, कारण ते त्या आधीपासून आपले ब्लॉग पाहत होते त्या बऱ्याच दिवसापासून. आणि खूप म्हणजे मी इन्व्हाइट तुम्हाला करायला इथं आलेले आहे. तर नक्कीच त्यांच्या घरी जाण्याचा एकदा प्लॅन आहे आणि बघायचं आहे की लाखा लाखाचे झाडं त्यांनी कसे क्रिएट केलेले आहेत. आणि ह्या ज्या सगळा ग्रुप दिसतोय हा पण मला असं वाटतं पुण्याहून आलेला हा ग्रुप होता. पुण्याचे होते ह्या सगळ्या ताई लोक, पुण्याच्या पुण्यावरून आलेल्या होत्या अगदी छोट्या बाळाला वगैरे घेऊन. आता एक्झॅक्ट मला लक्षात नाही, पण पुणे पुणे मुंबई, नाशिक, यवतमाळ अशी बऱ्याचशा गावांची नावं सांगितली. कुठल्या कुठल्या ताई दादा व्हिडिओ कॉलवरती कुठल्या मु आपल्या मुलांशी बोलायला लावत होत्या किंवा मुलींशी बोलायला लावत होत्या, कुणी आपल्या आईबरोबर बोलायला सांगत होतं व्हिडिओ कॉलवरती की ताई थोडंसं दोन मिनटं बोला म्हणून. सगळ्या हे जे पण तुम्हाला व्हिडिओ कॉ व्हिडिओमध्ये दिसतंय ते सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीतलेच आपले मंडळी आहेत, म्हणजे थोडक्यात आपल्या फॅमिलीतलेच मेंबर आहेत हे, की खूप मोठ्या आपुलकीने खूप लांबून ते भेटायला आलेले होते. सगळ्यांचे अगदी मनपूर्वक आभार मानते मी आणि आपला परिवार ताईंनो, की खूप आपुलकीने तुम्ही एवढ्या लांबून भेटायला आले. मी पुन्हा म्हणते, आम्ही स्वप्नात सुद्धा विचार केलेला नव्हता की फक्त तुम्ही जे मोबाईलवरती पाहताय आणि त्या पाहण्याद्वारा तुम्ही इतक्या लांबून सगळेजण भेटायला आले होते. तर thank you so much, पुन्हा एकदा धन्यवाद. आणि खूप छान प्रकारे हा कार्यक्रम आमचा जो उद्घाटनाचा होता, रुद्र कन्स्ट्रक्शनची सगळी टीम, ह्यांचे पार्टनर सगळेजण तुमच्या सगळ्यांचे अगदी आभार व्यक्त करतो की एवढ्या आपुलकीने तुम्ही एवढ्या लांबून भेटायला आला. काय असतं ना की एखाद्या व्यक्तीला यायचं नसलं की ते कारण सांगतं, म्हणजे सांगते मी जवळची व्यक्ती किंवा मग टाईम नाही मिळाला, पण जिथं आवड असते तिथं सवड आपोआप निर्माण होते, ही म्हण खरोखर आहे. यायचंच म्हटलं ना तर मग कसंही काहीही करून माणूस त्या व्यक्तीला भेटण्यासाठी तिथपर्यंत येतच. एक तर आजीबा होत्या अक्षरशः रडल्या त्या गळ्यात पडून, पण नेमकं काय आहे की तो त्यावेळेस कॅमेरा आमचा बंद होता, म्हणजे दोन्ही मोबाईल स्विच ऑफ झाले होते, तुमच्या दाजींचा पण स्विच ऑफ झालेला होता आणि जे चार्जर आणलं ते पण कुठंतरी हरवलं. आता हा जो ग्रुप आहे ह्या सगळ्या ताई मुंबईच्या होत्या. पहा मुंबईवरनं आल्या असं ऐकल्याच्या नंतर आम्हाला काय करावं आणि काय नाही असं झालं. ह्यांचा चांगला चार पाच जणींचा ग्रुप होता, नगरमधलं त्यांचं माहेर होतं, पण ह्या सगळ्या मुंबईच्या होत्या ताईंनो. तर खूप छान वाटलं ताईंनो तुम्हाला मिळून सगळ्यांना, खूप आपुलकीने, म्हणजे काय बोलावं मला तेच कळत नाही आज. आणि यूट्यूबवरती ना पैशापेक्षा आम्ही जे कमवले ना ताईंनो ती रिस्पेक्ट आणि माणसं कमवलेले आहेत. आज म्हणजे कुठलाही याला असं वाटतं की रिलेटिव्हजपेक्षा ना हे लोक असे धावून येणारी एका शब्दावरती आपल्या इथपर्यंत आलेली आहेत. म्हणजे त्याच एक गोष्टीचा अभिमान आहे. पैसा तर काय हो कसाही कमवला जातो, पण एक रिस्पेक्ट आणि एक काय म्हणतात ना एखाद्याच्या काळजात किंवा एखाद्याच्या मनात घर करणं ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ती सहजासहजी मिळत नाही. पैसेच कमवायचे म्हटलं तर आपण काही करून पैसे आपल्याला कमवता येतात, पण रिस्पेक्ट पैसे देऊन घेता येत, विकत घेता येत नाही आपल्याला. किंवा मग कुणाच्या काळजात किंवा कुणाच्या हृदयात सुद्धा घर आपल्याला पैसे देऊन कधीच विकत घेता येत नाही. तर काय करावं आणि काय नाही असं झालं तर स्वातीला आणि मला एवढ्या सगळ्या मैत्रिणींना पाहून, आणि मैत्रिणीच नाही काही वयस्कर आजीबाई सुद्धा, मी जसं की म्हटलं एक आजीबाई खो थोड्याशा लेट आलत्या आणि त्या अक्षरशः रडल्या, पण ते राहून गेलं ताईंनो कॅप्चर करायचं मोबाईलमध्ये, कारण की त्या रोज व्हिडिओ बघतात आणि त्यांना भरून कसं आलं की प्रत्यक्षात भेटल्याच्या नंतर त्यांना भरून आलं. आणि त्यांना आम्हालाही तितकंच त्या आजीबाईंना ज्यावेळेस गळ्यात पडलं ना त्यावेळेस आम्हाला सुद्धा तितकंच भरून आलं.
आणि त्या मॅडमच्या sakkhhyabahinisakkhhyajava यूट्यूबला चॅनलला मी भयंकर प्रमाणात त्यांचे फॉलोअरला मित्रांनो पाहू शकता. मॅडम, तुम्ही काय संदेश द्याल?
भरून प्रेम व्हिडिओ मार्फत कसं आहे, आम्ही व्हिडिओ सोडतो हा आणि
अहो, तुमच्या बायकांना तुम्ही वेळ लावले आठ तास, मिसेस तर आठ तास.
दुसरी गोष्ट, इथं नातेवाईकांपेक्षा सबस्क्रायबर जी फॅमिली आहे ती जास्त
हा, येस येस,
कारण नातेवाईक हे प्रत्येक वेळी म्हणजे काही कारण असतं, कारण असतं पुढे उभा,
झालेली आहे.
कारण असतात. येस येस,
पण ज्या माणसाला आवड आहे त्या माणसाला सवड आपोआप निर्माण होती.
आवड आहे तिथे वेळ असतो, छंद असतो तिथे पाणी आलं.
म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी यायला लागलं. पुणे काय, मुंबई काय, आसपासचे गाव काय, म्हणजे खूप आनंद आला.
नाशिक काय खूप लांबून लांबून ताई आल्या, खरंच खूप मध्ये भरून आलंय आज, छान वाटतंय खूप.
हा, आणि आज या व्हिडिओ मार्फत ज्या ताई आल्यात आणि ज्यांनी एवढं भरभरून प्रेम त्यांना thank you so much, खूप खूप आभारी आहोत आम्ही दोघी सुद्धा आणि आमचा जंगल विलाचा ऑल परिवार सुद्धा.
अवश्य एकदा भेट द्या मानकर डोसरला. ओके, धन्यवाद. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. जय Shriram, Jai Shriram, Jai Shriram.
Thank you so much. Jai Shriram.
आणि सगळ्या जावांनी मिळून आम्ही छान असं मग जेवण केलं. आणि त्याच्यानंतर ना ताईंनो ह्या ज्या झाडावरती ह्या दोन चिमण्या कधी येऊन बसल्या, कुठून आल्या, आता चिमण्या नाही हा वेगळ्याच प्रकारचा पक्षी आहे, पण सगळेजण शॉक झाले यांना पाहून. एवढ्या सगळ्या कल्ल्यामध्ये, एवढ्या सगळ्या आरडाओरडामध्ये ह्या येऊन इथं बसलेल्या होत्या. आणि इतकं छान कपल एकदम जोडीने बसलेलं होतं. हे टक टक टकाव टकाव सगळीकडे पाहतंय बघा, आणि अक्षरशः जवळ जरी हात नेला तरी उडून जात नव्हते. म्हणजे नेमकं काय आहे आणि काय प्रकार कुठून आले तेच आम्हाला कळत नव्हतं. सगळी लोक याला येऊन पाहत होते. नेमकं अचानक लक्ष गेलं आणि पाहिलं आणि इतक्या ओपनली बसलेल्या होत्या की लहान मुलं त्यांच्या जवळ जरी जात होते तरी ते उडून जात नव्हते. म्हणजे हा काय आता आपल्या भोलेबाबाचा आशीर्वाद म्हणावा की काय दुसरं म्हणावं आम्हाला तेच कळत नव्हतं. खूप जवळ जाऊन आम्ही त्यांचे फोटोज काढले. जवळजवळ सहा साडेसहा पाच साडेपाच वाजता हे पक्षी इथे येऊन बसलेले होते. तर रात्री अकरा साडे अकरा वाजेपर्यंत तिथंच होते आणि नंतर रात्रभरही तिथंच होते, तुमचे दाजी सांगत होते. मग सकाळी ते उडून गेले. आता दुसऱ्या दिवसाचं मला माहीत नाही, त्याच्यानंतर मी डायरेक्ट तिसऱ्या दिवशी आम्ही तिथं गेलो होतो, दुसऱ्या दिवशी गेलो नाही. नंतर ते झाड पहा पाठीमागनं मी तुम्ही पाहत असाल, उचलून आतमध्ये नेलं, कारण लहान मुलं फार त्रास द्यायला लागले. म्हटलं मग त्यांना एखादं धरून वगैरे काहीतरी कुठेतरी मुलं करतील अचानक मारतील वगैरे, म्हणून तो तिथून तो मोठा झाडाचा पॉट उचलला आणि आतमध्ये नेऊन ठेवला. तर मी जाऊस तर ते झाडाला आहेत की नाही ते पक्षी आम्ही पाहत होतो, पण ते आम्हाला यायला रिटर्न साडे अकरा बारा वाजले ना, तोपर्यंत ते झाडावरती ते तसेच बसलेले होते. त्यांना खायला मधनं आधनं पाव कोणी काय कोणी काय तुमचे दाजी तिथे नेऊन टाकत होते, आम्ही काही पण त्यांनी काही खाल्लं पिल्लं नाही, जसेच तसेच तिथे बसलेले होते. कुठून आले काय आले, वेगळ्या प्रकारचा पक्षी होता, काय कसं काहीच समजलं नाही, पण होता. आणि मला असं वाटतं काहीतरी तो देवाचा आशीर्वादच म्हणावा, चला असो. आणि इथं सगळ्या मैत्रिणींबरोबर फोटो काढायचं काम चाललेलं आहे. परत पुन्हा आता हे सगळे पाहुणे आहेत, ही सुप्रिया आहे, आपले जे रुद्र कन्स्ट्रक्शनचे ह्यांच्याबरोबर असतात पंकज भाऊ, त्यांचे मिसेस. त्यानंतर एका दुसरे भैया असतात, त्यांचं पण लग्न आता जमलेलं आहे, त्यांच्या मिसेस होत्या अगोदर ज्या होत्या त्या, त्यांचं एंगेजमेंट आत्ता मध्यंतरी झालेलं आहे. पहा एंगेजमेंटचा आपण व्हिडिओ टाकला होता. त्यातनं त्यानंतर ह्या ज्या ताई होत्या आत्ताच्या, त्या पण सबस्क्रायबरच होत्या आपल्या, त्या खूप लेट आल्या पण आल्या चला. त्यानंतर आपले साहेब कोतकर साहेब सुद्धा आले होते, खूप लेट आले, पाया पडायला लागलं तर पडून दिलं नाही, म्हणे मुलीसारखं आहे तुम्ही पाया पडून पाया पडू नका. ह्या ह्यांना आणि बाईंना पाहिलं ना एक आपुलकीची भावना निर्माण होते, कारण तितक्याच आपुलकीने ते बोलतात आणि खरंच खूप छान फॅमिली आहे यांची. काही दिवसापूर्वीच थोडीशी ओळख झाली, पण असं वाटत नाही की काही दिवसापूर्वीच ओळख झाली आहे. खूप असं वाटतं की जुलं जुनं रिलेशन आहे. म्हणजे खूप आपुलकीने, म्हणजे साहेबांच्या मिसेस बाईसुद्धा खूप आपुलकीने बोलतात, पुन्हा वैशालीताईसुद्धा आपुलकीने बोलतात, म्हणजे खूप छान वाटतं. असं असं वाटतं काहीतरी जुनं बॉन्डिंग आहे, इतकं छान रिस्पेक्टफुली आपल्या कुठल्याही कार्यक्रमाला सांगितल्याच्या नंतर येतात. आणि कधी कधी काय असतं ना, खूप सगळं काही असल्याच्या नंतर माणसाला थोडासा गर्व असतो, पण असं नाही, ह्यांच्याकडं खूप काही आहे, पण इतकी चांगली माणसं आहेत ना, यांची सगळीच फॅमिली खूप छान आहे. अगदी म्हणजे आपल्यासारखेच आपल्यात मिसळणारे माणसं आहेत. एक पर्सेंटसुद्धा ह्यांना कुठल्याही प्रकारचा असं मला हे दिसून आलेलं नाही आहे की काहीतरी असा गर्व वगैरे, अजिबात नाही. खूप छान मन मिळावं आहे सगळी फॅमिली. आणि मेन मीन्स आहे ना, ज्यावेळेस आम्ही दिंडीत गेलतो ना त्यावेळेस बऱ्याच ताईंनी म्हणजे मेन मीन्स गरिबांसाठी खूप काही केलेलं आहे. गरिबांसाठी केडगावमध्ये बऱ्याच लोकांसाठी यांनी खूप काही केलेलं आहे.
तर चला त्याच्यानंतर आता वाजलेले आहेत पहा करेक्ट संध्याकाळचे पावणे दहा आणि आता बऱ्यापैकी सगळे बरीचशी पब्लिक म्हणजे कमी झालेली आहे. आणि म्हणलं चला हॉटेल उद्या, दाजी म्हणले आता रात्रभर मला इथंच थांबायचं आहे, कारण की आता हे लगेच दोन तीन तासामध्ये लगेच सगळी सफाई जितके पण म्हणजे झालेली आहे खराब सगळं ते सफाई वगैरे दोन तीन तासात करून लगेच उद्याची तयारी आम्हाला सुरू करायची आहे.
सकाळची नाश्त्याची.
हा सकाळच्या नाश्त्याची, कारण आज उद्घाटन झालं म्हणल्याच्या नंतर उद्यापासून लगेच सुरुवात करायची आहे. त्याच्यामुळे ते म्हणले आता मी घरी येणार नाही. तर म्हणलं चला आता थोडंसं कमी झालंय, तर म्हणलं थोडं तुमच्यासोबत शेअर करूया, कारण एकदा सुरू झाल्याच्या नंतर तुम्हालाही माहिती आहे तायांनो की किचन कसं होत असतं. नवीन भांडी ती नवीन आणि नवीन जी वस्तू जी नवीन दिसती ती नंतर नंतर जेवढी वापरात येईल तेवढी ती खराब होत चालती. तर पहा अशा पद्धतीचं पूर्ण म्हणजे आहे.
ओपन किचन आहे, मॉड्युलर ओपन आहे सगळं. आता नंतर जो डिटेल टूर आहे म्हणजे सगळा डिटेल मध्ये तो एक दिवशी आपण याच्यामध्ये येऊन देऊयात हॉटेलमध्ये, पण आता फक्त किचनचा टूर देऊयात आहे की नाही.
हा
बाकी वरती खाली साईडला भरपूर मोठं आहे.
भरपूर मोठा आहे. तर दाजींची दुई तीन चार दिवसापासून म्हणजे जबरदस्त अशी धावपळ चाललेली त्यांची. मग काय म्हणतात हॉटेलचे भांडे आणायचे, हे आणायचं, ते आणायचं, बापरे बापरे कंटिन्यू त्यांचं जा पुण्याला जा मुंबई, एक एक वस्तूंसाठी एक गोष्ट आणायची म्हणली तरी ती खूप विचार करून करून त्यांनी हे म्हणजे सगळं प्लॅन करून सगळ्यांनी मिळून केलेलं आहे.
साल्ट मीठ आहे मिठासाठी. इकडं पण बरेचसे हॉटेलचे छोटे मोठे सगळे भांडे आहेत बघा. हे मला असं वाटतं सर्विंग हे असेल है ना, सर्विंग ह्या प्लेट्स, इथं काहीतरी किटली, हे पाण्याचे जार, इथं टेबल मॅट, हे सॉसचं वगैरे, हे मोठे मोठे ट्रे डोसाला पाहिजे ना हे.
हा हा त्याच्यानंतर
आणि मेन मीन्स इकडं बघा हे हे गॅस आहे का, त्याची पूजा वगैरे छान झाली आहे सगळी.
इकडे सगळं सिंक वगैरे,
हे काय ते
हेच कप्पे वगैरे. हे पहा फ्रीज आहे पहा.
अगं फ्रीज आहे, फ्रीज आहे,
तर उद्याची तयारी झालेली इथं बघा, पनीर, त्याच्यानंतर फ्रोझन मटर वगैरे, त्याच्यानंतर सगळं जे पण काही लागणारे साहित्य आहे सगळं.
दही वगैरे सगळं आलंय सगळं. हे बघा इकडं पण सगळी तयारी झालेली आहे, ट्रे वगैरे.
हम्म
गॅसची पण इथं पूजा छान येऊन झाली. डिटेल व्हिडिओ शेअर करता आला नाही कारण पब्लिकच ताईंनो एवढी होती आणि सबस्क्रायबर आपले फॅमिलीतले कित्येक जण खूप प्रेमाने इथं भेटायला आले, ते खूप छान वाटलं. त्याच्यामुळे त्यांना भेटण्यातच गेला, आम्हाला व्हिडिओ जास्त शूट करता आला नाही. अं,
तर बरेच आहेत, एक दोन तीन गॅसचं म्हणजे भरपूर आहे.
हे मसाल्याचं असेल ना ग?
हा बघ काय सुंदर आहे,
मसाल्याचं असणार आहे किंवा चटण्या असू शकतात, काय आता माहिती नाही.
चटण्याचा पण असू शकतो.
ज्यावेळेस ठेवतील त्यावेळेस बघू. आता चालू झालं तर आपण एक दिवशी येणार.
त्याच्यानंतर हा डोसा पलटायसाठी बघ किती छान आहे.
हे इलेक्ट्रिक ग्राइंडर असेल, दगडाचं हे दगड आहे बरं काय, हे दगडाचं आहे.
हा इलेक्ट्रिक ग्राइंडर
इथं पण तेच आहे पुन्हा मसाल्याचंच असू शकतं किंवा काय मला माहिती नाही, पण आहे. हा ढोशाचा तवा आहे.
तो पण आहे, हा पण आहे, डोशाचाच आहे दोन्ही पण
इकडे हे बरेचसे असं काय काय जे पण हॉटेलला लागणाऱ्या वस्तू पुन्हा इकडं पण आहे. इथं पण पुन्हा एक कुकटॉप आहे बघा, गॅस आहे इथं पण. हे पण सगळं हे म्हणजे मिक्सिंगच आहे, हे मिक्सर मिक्सरच आहे.
मिक्सर साठीच.
आणि बाकी इकडे हे फ्रीजच दिसतंय मला परत पुन्हा. हा फ्रीज आहे बघा, याच्यात लिंबू, अद्रक, मिरची, काय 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 काय,
हे पहा थंड उद्यासाठीच सगळी तयारी त्यांची झालेली आहे.
सिमला मिरची.
त्याच्यानंतर बघा आतमध्ये आलो तो जिथं की ऍडव्हान्स सामान ठेवायचंय आपल्याला, तर ठेवणार आहे स्टोअर आहे इथं, त्याच्यासाठी तो उद्याची पहा गाजर, काकडी, त्याच्यानंतर भोपळा, फ्लावर, सगळ्या पालेभाज्या, फ्रीज पण चालू करून दिले, थंड पाण्याच्या बॉटल वगैरे सगळं.
स्टोर आहे इथं, स्टोर रूम सगळा इथं.
त्याची म्हणजे सकाळ सकाळ साडेपाच ते सहाच्या सुमारास म्हणजे सगळं रेडी. जर कुणी म्हणणारच नाही की रात्री इथं उद्घाटन ह्या हॉटेलचं झालंय आणि हे हॉटेल हॉटेल आता सुरू झालंय. ते म्हणजे रात्रभरात डायरेक्ट हॉटेल म्हणजे हे होऊन जाणार आहे, सगळं बदलून जाणार आहे म्हणले, कारण साफसफाईपासून
आता इथं rest room, office, party hall, selfie point सगळा डिटेल आपण एक टूर देणार आहोत ताईनो. तर आता आता पॉसिबल नाही, कारण गर्दीच तेवढी आहे, बाहेर पाऊस पण थोडा थोडा चाललाय आणि पाहुण्यांमुळं पब्लिकमुळे ते शक्य झालं नाही. तर आजच आमच्या डोक्यात होतं, पण ते नाही पॉसिबल झालं. एक छानसा व्हिडिओ आपण बनवूयात नंतर.
नाही पॉसिबल झालं. नंतर करूयात आपण सगळं डिटेलमध्ये डोसा कसा बनवला जातो, कसं काय करते, आपले हॉटेलची हॉटेलची जी म्हणजे क्लिनिंग आहे ती सगळं टोटल सगळं म्हणजे तुमच्याशी शेअर करू आम्ही नक्कीच. आणि मेन मीन्स आता हे करते कसं सगळ्या रात्रभरामध्ये ते मला चिंता पडली, कारण ते म्हणले आम्ही पहिले ट्रायल घेणार आहे त्यांचा, दहा पंधरा डोसे त्यांच्याकडून बनवून घेणार आहे, तर वेगवेगळ्या प्रकारचे सगळे खाऊन बघणार आहे.
टीम आलेली आहे, पूर्ण हॉटेल स्टाफची टीम आलेली आहे, जी मानकरची टीम आहे.
हा दाजी त्यांना म्हणले तुम्ही आराम करून घ्या, परत तुम्हाला परत आराम नाही म्हणले, रात्रभर तुम्हाला जागायचंय, त्याच्यामुळे आता तुम्ही आराम करून घ्या, कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत. आता सगळा स्टाफ झोपलेला आहे, आता आम्ही घरी जाणार, आपण आम्ही झोपणार आणि ते उठणार, आता त्यांची सुरू होणार आणि आता बाकीचे सगळे इथंच थांबणार आता रात्रभर. तर शेवटचं म्हणजे जे घरचे घरचे माणसं आहे ते सगळे जेवण करण्यासाठी बसले. आम्ही दोघींनी सगळ्या म्हणजे जे पण होत्या सगळ्या त्यांच्यासोबत जेवण वगैरे केलं, मिळून मिसळून म्हणलं चला सगळ्यांसोबत, म्हणलं शेवटी काय जेवायचं आणि आपल्या माणसांबरोबर काय जेवायचं, एकच झालं म्हणलं जेवून घेऊया. माझं मग आम्ही
भैयाला जे पाणी देते जेवायला बसवायला लागले.
हा आता बरंच काय काय ताईंना तुमच्यासोबत म्हणजे शेअर करायचं होतं खरं तर, म्हणजे मी म्हणलो होतो होता होईल तेवढा सगळा व्हिडिओ म्हणजे हे करून कव्हर करून घ्यायचा, पण झालं काय दोघींचेही मोबाईल म्हणजे स्विच ऑफ झाले आमच्या दोघींचे बी. आता हा सगळा स्टोअर आहे तर स्विच ऑफ झाल्यामुळं काहीच घेता नाही आलं मला, चार्जरही आणलं नाही, ताईचाही झाला माझाही झाला आणि उरला सुरला दाजींचा पण झाला. तर पहा इकडच्या साईडला सगळं थोडंसं बेकरीचा वगैरे प्लॅनिंग आहे. हा मेन पुन्हा हायवे पडतो आणि हा जो स्पेस आहे हा सगळा थोडासा बेकरी आयटम्स ठेवणार आहे तो ओन प्रोडक्ट, म्हणजे दाजींच्या दाजी म्हणले ओन प्रोडक्ट आपण सुरुवात करूयात आणि ते बघू म्हणले आता ही ही सुरुवात होऊन जाऊन देत, मग ती आपोआपच होती.
आमचं
तर कारण इतक्या ताई आलत्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिली, अक्षरशः म्हणजे मला तर भरून आलतं, काय सांगू आता. मी मुद्दाम म्हणजे तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी व्हिडिओ करायसाठी मी एवढ्या पब्लिक सोडून इकडं आतमध्ये ताईला म्हणलं चल नाही मला बोलायचंय, म्हणलं आज व्हिडिओमध्ये आपण व्हिडिओ घेऊ, कारण तुम्हाला माहिती तुमच्यासोबत का गप्पा मारल्याशिवाय आणि मन मोकळा केल्याशिवाय आम्हाला करमत नाही आणि तुम्हालाही करमत नाही आमचा आवाज ऐकल्याशिवाय. तर म्हणलं तिकडं माणसं आहे तर तिकडे एवढं बोलता यायचं नाही ना, आवाजही यायचा नाही क्लिअर, तर म्हणलं इकडं बोलूयात. तर बऱ्याचशा ताई पुन्हा काय मुंबई काय कुठल्या कुठल्या नाशिक, बापरे
नाशिक, वाळूंज, कुठून खूप लांबून लांबून भेटायला आले ते स्पेशली.
लांबून म्हणजे हा
म्हणजे मला काय वाटलं होतं स्वाती की फक्त जवळपासच्या येतील, समजा इथले सराउंडिंग जे आजूबाजू आहे ती तेवढीच येतील.
तर हा जो कंपार्टमेंट आहे हा सगळा फॅमिलीसाठी आहे. म्हणजे कसं की पूर्ण ऑल फॅमिली त्याच्यासाठी एक सेपरेट कंपार्टमेंट केलेलं आहे. आणि ह्या झाडाची मला तुम्हाला कमाल सांगायची की हे जे झाड होतं ते इकडं होतं बाहेर, आणि काय येऊन बसलं सांग त्याच्यावर ताई आता.
हे बघा ताईंनो, मी जसं की अगोदर पण व्हिडिओ मध्ये दाखवलं, दोन दोन चिडिया म्हणजे दोन पक्षी याच्यावरती येऊन बसलेत बघा.
तर ताईंनो, हॉटेलचा डिटेलचा टूर आपण एखाद्या व्हिडिओमध्ये देऊ, कारण इथं काय काय फॅसिलिटीज आहेत, कुठल्या कुठल्या प्रकारचं फूड आहे, पार्टी, छोटे मोठे बड्डे करण्यासाठी काय फॅसिलिटीज आहेत, एक स्पेशल व्हिडिओ आपण त्यावरती करणार आहोत. हा झाला आउटडोअर व्ह्यू आपल्या हॉटेलचा. ताईंनो, खूप सुंदर प्रकारचं इथं छान असं डेकोरेशन केलेलं आहे झाडांनी आणि नगर पुणे बायपास हायवेवरतीच हॉटेल आहे ताईंनो हे आपलं. एकदा अवश्य भेट द्या आणि डिटेल व्हिडिओ पाहायला विसरू नका, जेणेकरून काय काय हॉटेलमध्ये फॅसिलिटीज आहे ते तुम्हाला नक्कीच माहीत होईल. भेटूयात भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.